कोपरगाव लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिकचे उद्घाटन संपन्न. दिनांक 21 फेब्रुवारी रोजी लायन्स व लिओ क्लब ऑफ कोपरगाव संचलित लायन्स चॅरिटेबल डेंटल क्लिनिकचे उद्घाटन लायन्स क्लबचे माजी प्रांतपाल रमेश शहा यांच्या हस्ते लायन्स पार्क येथे संपन्न झाले. याप्रसंगी व्यासपीठावर लायन्सचे माजी प्रांतपाल श्रीकांत सोनी, सुधीरजी डागा, संगमनेर येथील सुनीता पगडाल, कोपरगाव लायन्स क्लबचे अध्यक्ष सुमित भट्टड, अभिनंदन शिंगी, प्रसाद भास्कर, लिओ क्लबचे पृथ्वी शिंदे, धीरज कराचीवाला, जय बोरा तसेच डेंटल क्लिनिक समिती सदस्य तुलसीदासजी खुबानी, सत्यन मुंदडा, राम थोरे, डॉक्टर अभिजित आचार्य, राजेश ठोळे व प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अंकित कृष्णानी उपस्थित होते. या लायन्स डेंटल क्लिनिकमध्ये गोरगरिबांना अगदी नाममात्र दरात सेवा मिळणार आहे. या क्लिनिकमध्ये असणारी चेअर व सर्व यंत्रसामग्री अत्याधुनिक असणार आहे, अशी माहिती श्री रमेश शहा यांनी दिली. या क्लिनिकमध्ये प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर अंकित कृष्णानी रोज 3 तास सेवा देणार आहे. दातांची निगा कशी राखावी व दंत उपचाराबद्दल माहिती डॉक्टर अंकित कृष्णानी यांनी त्यांच्या भाषणादरम्यान दिली. लायन्स क्लबचे अध्यक्ष सुमित भट्टड यांनी प्रास्ताविक केले व लायन्स क्लबच्या सर्व सेवाभावी उपक्रमाची माहिती दिली. डॉक्टर अंकित त्यांच्या सेवाभावी वृत्तीची दखल घेऊन सिंधी समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. रुग्णांना सवलतीच्या दरात मेडिसिन व इतर सेवा देण्याचा मानस आहे, असे सत्येन मुंदडा यांनी सांगितले. उपस्थितांचे व मान्यवरांचे आभार डेंटल क्लिनिक समिती सदस्य सत्येन मुंदडा यांनी मानले. याप्रसंगी लायन्स, लिओ व लिनस क्लबचे सर्व सदस्य, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दातांचं ट्रीटमेंट महाग आहे, डेंटल इन्शुरन्स भेटत नाही आणि याच्यासोबत आपण जर बघितलं, सरकारतर्फे पण दातांसाठी जास्त काही बघायला भेटत नाही. सिव्हिल हॉस्पिटल असेल तर तिथे पण दातांच्या ट्रीटमेंटसाठी सुविधा लवकर उपलब्ध बघायला भेटत नाही. म्हणून लायन्स क्लबने हा जो चॅरिटेबल डेंटल क्लिनिक याची एक सुरुवात केली कोपरगावमध्ये. हे आपल्या कोपरगावाच्या त्या वर्गासाठी खूप महत्त्वाचं, मोलाचं आहे, ज्या वर्गाला आपण म्हणू शकतो की आर्थिकदृष्ट्या ते एवढे सबल नसतील. त्या सगळ्यांना मी आवाहन करतो, मी इथे माझा वेळ देणार आहे आणि 100% आपण प्रयास करू की एक पेनलेस आणि इफेक्टिव्ह ट्रीटमेंट सगळ्यांना देऊ आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज तुम्ही पोहोचवा. ज्यांना पण दातांच्या ट्रीटमेंटची गरज असेल त्यांना नक्की या क्लिनिकबद्दल सांगा आणि जसं लायन्स क्लब हे काम करून पुण्य कमवत आहे, तसं तुम्ही पण हा मेसेज फॉरवर्ड करून नक्की या पुण्याचा सहभागी व्हा. औषधांबद्दल आम्ही अजून विचार करतो आहे आणि लवकरच त्याचा पण आपण प्रयत्न करू. पण जो डेंटल ट्रीटमेंट, दातांच्या समस्यांमध्ये औषधांचा रोल कमी आणि ट्रीटमेंटचा रोल जास्त आहे, जसं रूट कनाल किंवा दाढ काढणं याचा रोल जास्त आहे, तर त्याचे रेट्स इथे चॅरिटेबल आहेत. ऑलमोस्ट मी म्हणेल 40 to 50% कमी आहे बाकीच्या प्रायव्हेट डेंटल क्लिनिक्सपासून. आणि त्याच्यासोबतच माझा वेळ मी सांगू इच्छितो, दुपारी सध्या आम्ही 3 ते 5 इथे राहणार आहे, 2 तास. दिवसभरात तुम्ही येऊन इथे नंबर आपलं रजिस्टर करू शकता आणि मग 3 ते 5मध्ये आपण भेटू आणि जे पण गरजेचं आहे ते नक्की सगळ्यांसाठी करू. धन्यवाद.
आज कोपरगाव लायन्स क्लब व लिओ क्लबच्या वतीने लायन्स चॅरिटी डेंटल क्लिनिकचं उद्घाटन झालं. लायन रमेशभाई शहा यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. जवळपास 8 ते 9 लाख रुपये खर्च करून हे डेंटल क्लिनिक आम्ही उभं केलं. ह्याच्यामध्ये लायन्सच्या डिस्ट्रिक्टवरनं काही आम्हाला मदत मिळाली व कोपरगाव क्लबने याच्यामध्ये आर्थिक मदत करून हे डेंटल क्लिनिक उभारलं. मला सांगण्यात आनंद होईल की अतिशय नॉमिनल किमतीमध्ये रुग्णांना आम्ही सेवा देणार आहोत. म्हणजे बाकी ठिकाणी जेवढे रेट आहे त्याच्यापेक्षा फक्त 20% किमतीतच, एकदम नॉमिनल किमतीत आम्ही रुग्णाला सेवा देणार आहोत आणि दिवसातून 4 तास ही सेवा रोज आम्ही रुग्णांना देणार आहोत. तसेच ह्या क्लिनिकसाठी तज्ज्ञ दंतरोग तज्ज्ञ अंकित कृष्णानी हे बघणार आहेत आणि सर्वांचं सहकार्य आम्हाला यामध्ये मिळालं. मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
कोपरगाव लायन्स क्लबच्या वतीने हा कोपरगाव शहरामध्ये 12वा परमनंट प्रोजेक्ट आज सुरू करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. विशेष म्हणजे कोपरगावमध्ये लायन्स क्लब ऑफ कोपरगावने जो विश्वास मिळवलेला आहे की आम्ही कोणताही प्रोजेक्ट समाजासमोर घेऊन गेलो की त्याला भरभरून सर्वच जनतेकडून आम्हाला मदत मिळते. त्याचप्रमाणे आमचा जो डिस्ट्रिक्ट आहे, पुण्याला जे काही आमचं डिस्ट्रिक्ट ऑफिस आहे, तिथले आमचे एक पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दीपक भाई शहा यांनी जवळपास 3 कोटी रुपये खर्च करून नगर, नाशिक आणि पुणे या ठिकाणी 100 डेंटल क्लिनिक सुरू करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यातलंच हे एक डेंटल क्लिनिक आम्ही सुरू करत आहोत. त्यासाठी सर्व मदत, जवळपास 3 ते 4 लाखाची मदत आणि कोपरगाव क्लबच्या वतीने 3-4 लाखाचा खर्च करून हे डेंटल क्लिनिक आज समाजातील वंचित लोकांसाठी आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे कोपरगाव क्लबच्या या विश्वासाला पत्रकार बांधवांनी जनतेपर्यंत न्यावं, गोरगरीब जनतेला याची चांगली सेवा आम्हाला देण्यासाठी संधी द्यावी असं. आणि विशेष म्हणजे यामध्ये अत्यंत वेळ मौल्यवान असणारे डॉक्टर अंकित हे आपली 3 तास, 2 तास, ज्यांना जेवढं शक्य जास्तीत जास्त डॉक्टर अंकित कृष्णानी हे सेवा देणार आहेत. त्यामुळे एका चांगल्या एक्सपर्टच्या हातून ट्रीटमेंट मिळेल, अत्यल्प दरामध्ये ट्रीटमेंट मिळेल आणि पुढे चालून आम्ही आणखी काही जास्तीत जास्त सेवा देण्याचा आमचा मानस आहे, असं मी आजच्या निमित्तानं आपल्या मार्फत सर्वांना सांगू इच्छितो.